होईल.
अत्यंत अवकृपा आहे. माझ्याकडे पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला काही वेगळं मत वाटत असेल. माझा प्रश्न एकच आहे, मी माझे शब्द भाषणही थांबवतो, सगळं थांबवतो. माझं भाषण कोणत्या वेळेला सुरू झालं याचं उत्तर मला द्या.
साहेब, आपलं भाषण अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला चालू झालं.
मग सत्तावीस मिनिटांत सुरू झालं तर पस्तीस मिनिटांना तुम्ही माझं भाषण बंद का करता?
साहेब, सत्तावीस नाही, मी तुमचं मी अकरा सत्तावीसला चालू झालं, अकरा सदतीसला मी बेल वाजवली.
तुम्ही पस्तीस मला अकरा अकरा वाजून सत्तावीस मिनिटांना भाषण सुरू झालं तर अकरा वाजून सदतीस मिनिटांत तुम्ही बंद करायला पाहिजे होतं.
अकरा वाजून सदतीस मिनिटावरती बेल वाजवलेली आहे. आपण वेळ चेक करू शकता.
तुम्ही दोन मिनिट आधी मला मला दोन मिनिट आधी का थांबवतात?
नाही सांगू ते अकरा सदतीसला बेल वाजवली. असं काय करताय खडसे साहेब? आपण ज्येष्ठ सदस्य आहात, आपणच असं बोलायला लागलात तर मग आश्चर्य होईल. साहेब, अकरा सत्तावीसला आपण बोलायला सुरू केली.
एका सभापती महोदय सभापती महोदय मी एका चांगल्या विषयावर बोलतो आहे. मी काही असं बोलत नाही आहे की सरकार नालायक आहे, सरकारनं पैसे खाल्ले, सरकारनं काही केलं, असं मी काही बोललो नाही. मी बोलतोय कुपोषणावर बोलतोय. आठशे अठ्ठ्याऐंशी बालकं या ठिकाणी मेल्यात आणि काही त्याची शरम जर वाटत नसेल, आम्हाला लाज वाटत नसेल या गोष्टीची.
की राज्यपालाच्या अभिभाषणावरची वेळ.